सरपंचांना खोट्या अनैतिक संबंधांच्या गुन्ह्यात अडकवण्याचा प्लॅन. महिलेच्या हत्या प्रकरणातल्या 2 आरोपींवर पोलिसांना संशय, एकाला घेतलं ताब्यात. खोक्या प्रकरणाच्या आडून हत्येचा कट. भाजपा आमदार सुरेश धस यांचा मोठा गौप्यस्फोट. हरणाचं मांस खाल्ल्याचं दाखवण्यात आल्याचाही दावा. अवकाळी पावसानं संपूर्ण राज्याला झोडपलं. काढणीला आलेल्या पिकांना मोठा फटका. ऐन उन्हाळ्यामध्ये अवकाळी पावसाचा धुमाकूळ. जळगावमध्ये वीज पडून एकाचा मृत्यू. मुंबईसह ठाणे, पालघर परिसरात बुधवारपर्यंत हलक्या पावसाचा अंदाज, तर पश्चिम महाराष्ट्रासह मराठवाड्याच्या काही भागात गारपिटीचा इशारा. उष्णतेच्या झळांच्या तीव्रता वाढणार. यंदाच्या उन्हाळ्यामध्ये तापमान सरासरीपेक्षा जास्त राहण्याचा अंदाज. ढगाळ वातावरणामुळे मुंबईमध्ये असह्य उकाडा. राज्यात रेडी रेकनरच्या दरात 6% वाढ. घर, जमीन, दुकान खरेदी महागणार. राज्यात म्हाडा 19,497 घरं बांधणार. मुंबई, पुणे, कोकण, नाशिक, अमरावती, संभाजीनगर, नागपूरच्या घरांसाठी 16,000 कोटींच्या बजेटला मंजुरी.